नमस्कार नमस्कार नमस्कार, राम राम, हर हर महादेव मित्रांनो. तर चाललो बघा आम्ही फिरायला, सगळेजण फिरायला म्हणजेच कोराडीला दर्शन करायला जगदंबे मातेचं. आणि कसं चैत्र नवरात्र सुरू आहे ना आता, तर घरी पाहुणे आले होते, सासरे, नंदई, ननदबाई, तर यांना आम्ही फिरायला नेत आहोत मंदिरमध्ये. आणि मग मंदिरमध्ये आम्ही पोहोचलो. पूजाची सगळं पूजेचं टोपलं घेऊन नाही का, नारळ वगैरे जसं माताराणीला. आणि मग आम्ही तिथून निघालो. तर बघा, आणि त्या दिवशी म्हणजे काल आम्ही इतकी गर्दी नव्हती, तसं नवरात्रीच्या सुरुवातीचे दिवस आहेत ना आता, काल तिसराच दिवस होता आम्ही गेलो होतो तर. आणि हे बघा माता राणीचं दर्शन करायला, तर जवळून तर फोटो काढता येत नाही माता राणीचं, तर कोराडी मातेचं जगदंबेचं तुम्ही सर्वजण दर्शन करून घ्या. आणि मी त्याच्यासाठी हे व्हिडिओ टाकली आहे की जेणेकरून तुमचं पण दर्शन होईल. मग आम्ही दर्शन केल्यावर बाहेर निघालं आणि ननदबाईसोबत थोडं खाली बसलं आम्ही तिथं मंदिरमध्ये. आणि मग थोडं फोटोज वगैरे काढल्या. खूप छान म्हणजे बघा हे मंदिरात किती छान म्हणजे बनवलेलं आहे. तर कोणी कोणी बघितलं आहे का कोराडी मंदिर नागपूरचं, तर नक्कीच कमेंटमध्ये कळवाल का. आणि मग तिथून आम्ही निघालो त्या मंदिरातून, जसं दर्शन झालं तर तर मग आम्हाला शिवजी मंदिर, मग शिवजीचे दर्शन केलं आम्ही. आणि म्हटलं की पूर्ण व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये घेऊन टाकते सगळं नाही का, कोराडी मंदिरचं जे दृश्य आहे, तर कसं मंदिर आहे, कसं काय बनवलं आहे, तर तुम्ही नक्कीच कधी तर कधीतरी या. आणि मग मातेची इथं ओटी भरतात, तर मग आम्ही तिथं दर्शन केलं. आणि हे बघा भजन, मग ते भजन वगैरे तिथून थोडी व्हिडिओ घेतली. मी म्हटलं की तुम्हाला पण कळलं पाहिजे ना थोडं म्हणजे भजन वगैरेचं. आणि मग आम्ही तिथून मंदिरातून निघालो दर्शन केल्यावर. आणि समोर समोर जात होतो की आम्हाला कसं म्हणजे ज्योतींचं दर्शन करायचं होतं ना तिथं, नवरात्रीचे ज्योत राहते तर. मग आम्हाला हे रस्त्यामध्ये बघा ह्या गाई वगैरे जसं म्हणजे मूर्त्याच बनवल्या होत्या. मग त्याच्यानंतर मग आम्ही अजून अजून समोर गेलो आणि मग मंदिरामध्ये बघा आम्हाला रिअल गाई पण दिसल्या. <laughs> मग आम्ही रिअल गाईच्याही मग आम्ही दोघांनी थोडं व्हिडिओ पण केले. आणि हे बघा, आणि ती व्हिडिओ मी शॉर्टमध्ये टाकलंच आहे, तर नक्कीच बघून घ्या. चोरीचा मामला हे मराठी गाणं मी याच्यावरच टाकली, कारण की आम्ही ते सॉन्ग वेळेवर तयार नव्हता. तर त्याच्यानंतर मी मी म्हटलं की नाही आता हे गाणं मी त्याच्याचमध्ये करते. आणि ती व्हिडिओ मी या शॉर्टमध्ये टाकली आहे, तर नक्कीच बघून घ्याल. तर थोडं टाइमपास म्हणजे काहीतरी जरुरी होता ना.
तर असं केलं आम्ही थोडं थोडं व्हिडिओ. आणि तिथून मग व्हिडिओ केल्यानंतर आम्ही ज्योतीचं दर्शन नाही झालं होतं ना, तर हे बघा समोरच्याला आता तुम्हाला मी दाखवते किती ज्योती आहेत. तर इतकं छान ज्योतीचं दर्शन करून घ्या. जय माता की सर्वांनी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आणि मग झालं ज्योतीचं दर्शन. मग आम्ही तिथून अजून निघालो. आणि मग आम्हाला आम्हाला नाही का जसं म्हणजे प्रसाद मिळत होती रस्त्यावर, तर मग आम्हाला पण रांगेत लागलो होतो आम्ही. <laughs> आणि मग रांगेत लागलो, त्याच्यानंतर तिथं समोर लस्सी आणि प्रसाद होता ना, आम्ही इतक्या छान रांगेत लागलो की आम्ही वेटच करत राहिलो, वेटिंग, आम्हाला काही मिळतच नव्हता प्रसाद. आणि मग लोक कसे समोरून समोरून आले आणि इतके गर्दी केले, मग आम्हाला पटकन मिळालं लस्सी वगैरे. हे बघा लस्सी पेताव आम्ही. तर हेही थोडं दाखवून देते म्हटलं तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि मग तिथून लस्सी वगैरे आम्ही घेतली आणि थोडं व्हिडिओ पण मी केली लस्सीचं. आणि मग अजून पुन्हा तिथून आम्ही निघालो. मग मी म्हटलं एकटं थोडं थोडं दृश्य अजून तुम्हाला, हे बाहेरचं दृश्य आहे, खूपच छान आहे कोराडी मंदिर. तर मित्रांनो नक्कीच बघा तुम्ही एकदा तरी जाऊन नागपूरला आल-, आल्यावर कोराडी मातेचं दर्शन करा, जगदंबा मातेचं. आणि चैत्र नवरात्रीमध्ये तर काय नजारा असते, खूप छान, खूपच छान वाटते. आणि मग आम्ही सगळे फोटो काढले.